आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग हे धारावीमध्ये पोहोचले आहेत. धारावी हा मुंबईतला दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा हॉटस्पॉट आहे, त्यामुळे स्वतः परमबीर सिंग या सगळ्या परिसराची पाहणी करतायत. थोड्या थोडक्या नाही तर पाचशे पोलिसांचा ताफा सध्या रस्त्यावरून लॉंग मार्च करतोय असं कळतंय. धारावीच्या काही भागामध्ये लोक वारंवार विनंती करून सांगून ऐकत नाहीयेत, त्यामुळे अखेर मुंबईच्या पोलीस आयुक्तांना आपल्या पाचशे पोलीस सहकाऱ्यांसह रस्त्यावर उतरावं लागलं आहे. हा लॉंग मार्च धारावीतून काही काळापूर्वी सुरू झाला आहे. मुंबईच्या धारावीमध्ये शाहीनगर पोलीस स्थानकातले कर्मचारी या लॉंग मार्चमध्ये सहभागी आहेत. या पोलीस स्टेशनमधले चार कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं सुद्धा समोर आलंय. पोलिसांचं मनोबल वाढवण्याकरता आणि सर्वसामान्य नागरिकांचंही मनोबल वाढवण्याकरता स्वतः पोलीस आयुक्त मुंबईत धारावीच्या रस्त्यावर उतरले आहेत आणि शाहूनगर पोलीस स्टेशनच्या परिसरातून पोलिसांचा हा लॉंग मार्च. या ताफ्यामध्ये कमांडो एस आर पी एफचे जवान सुद्धा सहभागी आहेत. आणि आता पुन्हा एकदा जाऊयात राज्याचे आरोग्यमंत्री Rajesh Tope संवाद साधतायत जनतेशी.
पेशंट वाढत नाही याचा अर्थ तो ऑरेंज. अठ्ठावीस दिवस जर नव्याने पेशंट वाढलेला नसेल तर तो ग्रीन. आणि त्यामुळे त्या अनुषंगाने असं कॅटेगरायझेशन सुद्धा करण्याचं काम आपण केलेलं आहे. मी पुन्हा या निमित्ताने अपील करेन की जे नॉन कोविड क्षेत्र आहे, म्हणजे सगळं अलीकडं मेडिकल क्षेत्र आपण सगळं कोरोना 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 याच्यापेक्षा पुढे जायला तयार नाही, पण कोरोना सोडून सुद्धा जे रुटीन आपले आजार आहेत, रुटीन जे आमचे महिलांचे खऱ्या अर्थाने डिलिव्हरीज आहेत, लहान मुलांचे आजार आहेत, पावसाळा येतोय, मलेरियाच्या अनुषंगाने काही महत्वाच्या आउटब्रेक होण्याची शक्यता आहे, आणि म्हणून या सगळ्या गोष्टीनं खऱ्या अर्थाने आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे. आणि म्हणून रुटीन मेडिकल सिस्टम जी आहे ती इन प्लेस असली पाहिजे आणि ती चालू असली पाहिजे. म्हणून माझी प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्सला, प्रायव्हेट क्लिनिक्सला पुन्हा हात जोडून नम्र नम्र विनंती आहे की बाबांनो, रोज मला फोन येतात, रोज कोणत्याही जिल्ह्यातून येतात, कधी गडचिरोलीतून येतात, आज आष्टीतून आला होता, अनेक तालुक्यातून येतात की साहेब माझ्या मी फिरतीये परंतु मला डिलिव्हरीला त्या ठिकाणी प्रायव्हेट लोक उपलब्ध होत नाहीयेत, प्रायव्हेट लोक येत नाही, अशा पेशंट्सला घेत नाहीत. आणि म्हणून प्रायव्हेट हॉस्पिटल्सने मोठ्या संख्येने या सगळ्या सेवा दिल्याच पाहिजे असा आग्रह मी विनंती माझा आग्रह या निमित्ताने निश्चित प्रकारे करेल असंही माझं या निमित्ताने सांगणं आहे.
आज आपल्याला या महत्वाच्या बाबी सांगत असताना काही माझ्या मेडिकल क्षेत्राच्या बाहेर सुद्धा जाऊन, पण आज जो लॉकडाऊन झालेला त्याच्या संदर्भात जे प्रश्न निर्माण झाले त्यावर एक दोन वाक्य मी जरूर बोलू इच्छितो. आणि ते म्हणजे आज वीस तारखेपासून शेवटी एक आहे की मोठा आर्थिक परिस्थितीवर ताण या लॉकडाऊनमुळे येतो. जीएसटी एक रुपया सुद्धा आपल्या ट्रेजरीमध्ये जीएसटी म्हणजे उद्योग व्यवसाय बंद असल्यामुळे येत नाही, कुठली नवीन रजिस्ट्री होत नाही, गाड्या खरेदी होत नाही आणि या सगळ्या माध्यमातून ज्या काही पैसे येण्याचा मार्ग असतो, महसूल येण्याचा, सर्व बंद झालेले आहे. आणि त्यामुळे राज्य शेवटी चालवायचे मंत्र्यांनी जो निर्णय घेतला आणि काही प्रमाणात जे ओपन करण्याचं ठरवलं, शेती आपण बंद केलेलीच नव्हती पण आता शेतीवर अवलंबून सगळ्याच गोष्टी आपण ओपन केलेल्या आहेत. म्हणजे एपीएमसी मार्केट कमिटीज असो किंवा शेतीचे आता खरीपची तयारी करण्यासाठी लागणारे बी बियाण्याचे दुकानं असो, वेगवेगळ्या गोष्टी असो, या सगळ्या गोष्टी ओपन केलेल्या आहेत, इंडस्ट्रीज ओपन केलेल्या आहेत, खास करून जे लॉक इन पद्धतीनं राहतील त्यांना. नुसते कामगार रोज ये जा करणाऱ्या लोकांना ओपन नाही, परंतु जे आत व्यवस्था करतील, जे सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करतील आणि जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जे आहेत एसओपी इंडस्ट्री चालवण्यासाठीची सध्याच्या कोरोना परिस्थितीतली एसओपी जे पाळतील, मग त्याच्यामध्ये सोशल डिस्टन्सिंग आलं, त्यामुळे टेम्परेचर थर्मल मोजण्याची व्यवस्था असेल, सॅनिटायझेशन शंभर टक्के इंडस्ट्रीचं झालं पाहिजे, टॉयलेट्स क्लीन असल्या पाहिजे, सॅनिटायझर्स वापरले पाहिजे, या सगळ्या गोष्टी जे काही वापरतील लोक, या मला वाटतं या सगळ्या लोकांच्या दृष्टिकोनातून काही आपण जरूर ओपन केलेलं आहे. जसं I T industries open, कारण सर्व्हिस सेक्टर मधून मधून जो आपल्याला इन्कम येतो तो सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट जवळजवळ सर्व्हिस सेक्टर आपल्याकडे, आपल्या ज्या काही वेगवेगळे क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये sixty five percent service sector आहे आणि त्यामुळे तो ओपन करत असताना या सगळ्या एसओपीज पाळणं आवश्यक. त्याही गोष्टीचा भान आपण सगळ्यांनी ठेवावं असंही माझं आवर्जून या ठिकाणी सांगणं आहे. कारण मी मेडिकल अँगलनी या ठिकाणी या, या सगळ्या गोष्टी सांगेल, वैद्यकीय सेवेच्या अँगलनी या ठिकाणी या सगळ्या सांगेल. पब्लिक टॉयलेट जे आहेत, धारावी असेल, मोठमोठे स्लम्स असतील आमचे, त्या सगळ्या स्लम्स मधल्या पब्लिक टॉयलेट्सला आम्ही कॉर्पोरेशनला फार सक्तीनं सांगितलं. पण तुम्हाला या निमित्ताने यासाठी सांगतो की जर कुठे त्यांचे जर अग्निशमन जेट पंप्सनी क्लिनिंग करण्यासाठी तासा तासाला क्लिनिंग होत नसेल पब्लिक टॉयलेट्स, जरूर सूचना करा, वॉर्ड ऑफिसरला सूचना करा, मुंबई महानगरपालिकेला करा, पुणे महानगरपालिकेला करा, नागपूरला करा, जिथे जिथेही औरंगाबाद आणि अन्य काही ठिकाणी मालेगाव असेल, जिथे जिथे आउटब्रेक आहे जिथे त्या ठिकाणी सगळीकडे करा. पण पब्लिक टॉयलेट्स अत्यंत क्लीन ठेवणं आवश्यक आहे, नाहीतर त्या ठिकाणावरून संसर्ग होण्याची शक्यता जास्त आहे. कारण पब्लिक टॉयलेटमध्ये एका टॉयलेटमध्ये दिवसभरात शंभर दोनशे लोक जातात आणि त्यामुळे तिथं सॅनिटायझर्स असलं पाहिजे. तिथे कुठल्याही परिस्थितीत नाही सॅनिटायझर तर साबणी तरी ठेवण्याचं कॉर्पोरेशनला आणि अन्य लोकांना त्या ठिकाणी सांगण्याची व्यवस्था जनतेने करावं, तो जनतेचा रेटा सुद्धा त्या ठिकाणी निश्चित प्रकारे निर्माण करावा असं सुद्धा मी आग्रहपूर्वक या निमित्ताने निश्चित प्रकारे सांगेन. मी एक जरूर सांगेल की जे काही लोक आज रॅशन कार्ड आणि सगळ्या दृष्टिकोनातून व्यवस्था आपण केलेली की दोन महिन्याचा आपण रॅशन देतो आहोत आणि त्याचबरोबर केंद्र शासनाकडून पाच किलो तांदूळ देखील आपण मोफत देतो आहोत. मला खात्री आहे की हा सगळा धान्य पुरवठा लोकांपर्यंत गेलेला असेल, जिथे नाही गेलेला तिथे जागरूकतेने आपापल्या तहसीलदारांकडे, रॅशनिंग ऑफिसर्सकडे जाऊन आग्रह करा आणि करूनच घ्या. परंतु मी हे सांगेन, मला जास्त काळजी त्या लोकांची वाटते ज्यांच्याजवळ रॅशन कार्ड नाही. मी पुन्हा सांगेन, मी आता एका सिनियर रॅशनिंगच्या ऑफिसरला बोलल्यानंतर आपल्या सगळ्यांशी सांगतो की रेशन कार्ड हा आपला अधिकार आहे, हक्क आहे आणि त्यामुळं ज्यांच्याजवळ रेशन कार्ड नसेल, तुमच्याजवळ आधार कार्ड आहे, ते आधार कार्ड घेऊन तुमच्या संबंधित तहसीलदारकडे जा, रेशनिंग ऑफिसरकडे जा आणि ताबडतोबीनं रेशन कार्ड काढा. तुम्हाला टेम्पररी रेशन कार्ड लगेच मिळू शकेल आणि रेशन कार्ड मिळाल्यानंतर धान्याची कुठेही कमतरता नाही. आणि म्हणून रेशन कार्ड नसलेल्या लोकांना आज जी सामाजिक संस्था एनजीओ खाऊ घालतायत, रेडी कुक फूड देतायत, शेवटी काही जरी झालं तरी त्यांची सुद्धा एक मर्यादा असते, त्या जरूर ते करतायत. आपणही त्यांना त्या ठिकाणी विनंती करतोय, त्यांचंही मी या निमित्ताने खूप आभार मानेन. राज्य शासनही मोठ्या पद्धतीनं कम्युनिटी किचनच्या माध्यमातून लोकांना मदत करतंय. शिवभोजनाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये सुद्धा मदत केली जाते, तालुका ठिकाणी, जिल्ह्या ठिकाणी केली जाते. ज्यांच्याजवळ रॅशन कार्ड नाही, ज्यांना जेवायची अडचण आहे, सगळ्यांना केली जाते. पण नवीन रेशन कार्ड मिळवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करा असं माझं आग्रहाचं सांगणं आहे. आणि त्यामुळे एकच आहे की बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, खूप अधिक बोलून वेळ घेत नाही. मी आपल्याला एवढंच सांगेन, आपण जेवढ जशी साथ आतापर्यंत देत आलेला आहात तशी साथ मिळण्याची आवश्यकता आहे. कारण जर असं नाही घडलं, थोडंफार आपण इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून जे काही ओपन केलेलं आहे त्याचा गैरफायदा घेऊन जर अनेकांनी बाहेर पडण्याचं काम केलं, शिस्त मोडली, अरेरावीपणाने केलं, जी काही पोलीस यंत्रणा आणि अन्य यंत्रणा काम करते त्यांच्याशी असहकार्य केलं, तर मला वाटतं की तो देशासाठी मोठ्या पद्धतीनं नुकसान करणारा विषय राहील, आपल्या मानव समाजासाठी सगळ्यांना मोठ्या पद्धतीने नुकसान करणारा विषय विषय राहील. एवढं जे सगळी कळ सोसण्याचं काम संबंध समाजाने केलं त्यांना सुद्धा मोठ्या पद्धतीनं या सगळ्यांचा सजा मिळण्याचा विषय होईल. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी एवढीच विनंती आहे की संवेदनशीलता मनामध्ये बाळगा आणि त्या दृष्टिकोनातून साथ द्या.
मी शेवटी एकच माझं ब्रीद या ठिकाणी आपल्याला सांगेल की मीच माझा रक्षक, हे ब्रीद आपण घेऊन काम करतो आहोत. आपण स्वतः स्वतःचे रक्षक आहोत. त्यामुळे मी घरी थांबणार आणि मी कोरोनाला हरवणार या पद्धतीनं आपण निश्चित प्रकारे कटिबद्ध राहून महाराष्ट्राला या कोरोनातून आणि या देशाला महारा कोरोनातून मुक्त करूया अशा पद्धतीची अपेक्षा करतो. धन्यवाद. आपल्याला कुणालाही काहीही प्रश्न असतील तरी निश्चित प्रकारे एक एक प्रश्न अत्यंत शॉर्ट मध्ये विचारा, मी त्याचं उत्तर माझ्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी देईल. पत्रकार बांधवांना हे सांगत असताना मी मीडिया हाऊसेसला एक विनंती करेल, मीडिया हाऊसेसला एक विनंती करेल की अलीकडे माझे पत्रकार बांधव सुद्धा चाळीस पन्नास चाळीसच्या दरम्यान जवळजवळ बाधित झालेले आहेत, काही पोलीस ऑफिसर बाधित झाले. माझं आपल्या सर्वांना सांगणं आहे की मीडिया हाऊसेसनी सुद्धा त्यांना खूप फील्डवर पाठवू नये, त्यांना सोशल डिस्टन्सिंग आणि सगळ्या गोष्टींनी काळजी घेण्याची सुद्धा सूचना द्यावी, कारण शेवटी याला कुठलाही जात, धर्म, पंथ आणि कार्य बघत नाही. कोरोना सगळ्यांनाच होऊ शकतो याचं भान मला वाटतं सगळ्यांनी ठेवावं. पुन्हा आपल्याला विनंती की आपण प्रश्न विचारा.
अ, सर अ, सर पहिला प्रश्न आहे की केंद्राने अ, असं आज एक रिलीज काढले आणि त्यामध्ये म्हटलंय मुंबई आणि पुण्याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि म्हणून केंद्राच्या दोन टीम ज्या आहेत त्या महाराष्ट्रात आलेल्या आहेत. पुण्यामध्ये टीम पोहोचलेली आणि मुंबईत, आणि त्यांची पाहणी होणार आहे. हा, आपलं आरोग्यमंत्री म्हणून काय मत आहे की पुणे आणि पुणे आणि मुंबईची परिस्थिती इतकी खराब आहे की केंद्र
त्यामुळे राज्याचे आरोग्यमंत्री बोलतायत आणि आपण त्यांच्याकडनं आणखीन काही जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण नाशिकमधली एक मोठी बातमी तुर्तास आपल्या हाती येते. नाशिकमध्ये कोरोना टेस्टिंग लॅबला अखेर परवानगी मिळाली आहे. डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेजला ही परवानगी मिळाली असून आता नाशिक शहरामध्येच कोरोनाच्या संदर्भातल्या तपासण्या अतिशय वेगानं होऊ शकतात. तर नाशिकच्या जवळचं मालेगाव हे आता जवळपास तिसऱ्या क्रमांकाचा हॉटस्पॉट होऊ पाहत आहे राज्यातलं आणि त्यामुळे नाशिक शहरातल्या डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेजला टेस्टिंग लॅबची परवानगी मिळाली आहे आणि ही नाशिक शहराकरता दिलासादायक गोष्ट आहे. आता नाशिकहून कुठल्याही प्रकारची स्वॅबची सॅम्पल्स ही पुण्यात पाठवण्याची गरज नाही. त्यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.